नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray आज शिर्डी आणि छत्रपती शिवाजी नगरच्या दौऱ्यावर आहेत. आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातो. या दौऱ्यावेळी त्यांनी जुने पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी सुरू असलेल्या महाअधिवेशनाला हजेरी लावली. यावेळी uddhav thackeray यांनी महायुतीवर हल्लाबोल केला. तसेच गेलेला सत्ता पुन्हा येईल, गेलेला सत्ता पुन्हा खेचून आणणार आहे, असा इशारा देखील uddhav thackeray यांनी महायुतीच्या नेत्यांना दिला. मी देखील या ठिकाणी आलो आहे. मला सत्तेची पर्वा नाही, मला तुमच्या आयुष्याची चिंता आहे, मला तुमच्या कुटुंबाची पर्वा आहे. सत्ता येत असते आणि जात असते. गेलेली सत्ता पुन्हा येणार आहे, गेलेली सत्ता पुन्हा खेचून आणणार आहे आणि सर्वांना न्याय देण्यात येणार आहे. मात्र एक लक्षात ठेवा, एकजूट महत्त्वाची आहे. याआधी एका जुन्या पेन्शन योजनेसाठी तुम्ही सर्व नागपूरला आले होतात, मात्र तुमच्यापैकी एक घटक तिकडे गेला आणि तुमच्या आंदोलनावर पाणी ओतले. ते फोडाफोडीचे राजकारण शिवसेनेबरोबर करणार आहे. हे जुने पेन्शन योजनेसाठी आंदोलन करण्याबरोबर देखील हे सरकार गेल्यात जमा आहे, असं देखील uddhav thackeray यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.